आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
अध्यक्ष, काय तुम्हाला सांगायचं, ते आपण काका नाही का, त्यांच्या जमिनीत मिटवाय गेलतो त्या दिवशी, निवळ इड्या पाक वैताग आणून सोडला.
बोला की. बर. हा. बर. अहो दोन वर्ष झालं त्यांना मी सांगतोय की कोणाचं गाव ऐकत नाही ते काय नाही तिथे.
हा. नाही नाही, डांबरी साहित्य खरंय.
गावाला जिरीस आणलंय त्यांनी.
काका, गावात तुम्ही मला असं म्हणताय वे?
काय तुला म्हणतोय?
अहो ती ना
त्यातलं पाचशे रुपये काढून नेतोय.
कशाला मी
पोरगी आणल्यापासून मी भरतोय आणि फिरतोय तुम्ही गावात सगळ्या.
अहो. अहो, गावात कालवा कशाला लावलाय तुम्ही? फक्त सांगा की नाव करून देतोय का नाही का हे- दे-
गावावर तुला करून देत नसतो मी लगे.
अहो त्या दिवशी मग कशासाठी दोन दिवस मी पार्टीला गेलो, माझं हजार दोन हजार रुपये.
पार्टीला जाऊ दे नाही कशाला जाऊ दे, एक रुपये देणं तुझ्या नावावर करत नसतो मी काय.
करून नाव करून देणार आहे का नाही?
ठेव. नाही देणार नावावर करून.
सुट्टी देणार नाही, ताणून मारीन.
काय तुला करायचं कर, हे काय करायचं कर तू, जा चल. देत नसतो नावावर करून मी. तुला काय करायचं कर.
गावात आबरू घालू नका, जावा घरी.
जा, तुम्हाला बाजार आहे घरी घेऊन चाललोय मी.
सुट्टी देत नाही आता बघू.
पिशवीला हात लावू नको.
आणि तुम्ही सांगू नका.
काय अहो, मी पण काल आल्यापासून बघते, रात्री पण दीड वाजेपर्यंत मोबाईल बघत बसलो.
अहो बघा की अचानक परपंच कसा वया झाला लेकरा बाळाचं.
काय या माणसाला करावं, काय वाईट.
तुम्ही जरा ध्यान ठेवा की मिटवाय बोलवलं तर सारखं दोन दोन मिनिटाला दोन दोन मिनिटाला फोन बरोबर आहे का सांगा. मला लाज वाटायला, म्हटलं माझं मिटू दे नाही तर पीठ.
मोबाईलच असतं हातात त्यांच्या.
मी म्हटलं माझं माझं मिटू दे नाही तर पेटू दे म्हटलं, पण ही काय पेढा म्हणून साठी मी सांगायला तुम्हाला चोरून, माझं काय नाव सांगू नका.
ते सुद्धा माझ्याकडे बघत नाही सारखं ती मोबाईल त्यांना आल्यावर बघतेच आता.
हा जाऊ का मग मी?
बसा की चहा कर.
नको चहा नको, आणि सांगू नका मी आलतो म्हणून.
तुम्ही अजून काय याप लावले माझ्या मागे? दोन दिवस झाले मोटर चालू होईना झाले, माझं मला वैतागून गेलोय.
कुणाचा फोन आलता हो?
त्याच्या आईला काम बी मस्ती नाही काय?
काम असते मग सारखं द- बारा एक दीड वाजेपर्यंत सारखं मोबाईल मध्येच असताय तुम्ही. कुणाचा येतो सारखं फोन?
कामाचा माणूस आहे मी.
कामाचा माणूस आहे, लय कामाचा आहे माहिती आहे.
जा चहा बी करजा जा.
नाही मी करत चावी.
हा तर.
ते ऐकते की बरोबर आहे हो, पण त्यांना काय आहे का नाही, म्हाताऱ्या माणसाला कशाला तुम्ही तर नादाला
एका ठोक्यात पाडील माझ्या नावावर उतारा पाहिजे. तू नुसतं व्हायचा प्रयत्न कर की काय तू म्हण की नुसतं काकाला काकाला गप.
हे जर पुरे पिशवी बाजार ठेवू का? जेवला का? आई तर खाता नुसतं, आज तर खाई सवय तुला आई तर बसून.
आता मी काय आहे खाल्लं का? माझा बाप काय कमवत होता का नाही का?
काय बापान कमवलं? माझी जमीन तू रोज गावात सगळ्या कालवा करतो, जमीन दे जमीन दे, कशाला गोळा करतोय माणसं?